अमरावती शहरात सर्व परिसरात आपल्या राजवीर जनहित संघटनेचे महाकाय कार्यकर्त्यांचे वटवृक्ष करणाऱ्या राजवीर जनहित संघटनेचे अध्यक्ष रहमत खान उर्फ रमू पत्रकार यांच्या वतीने पुन्हा बिच्छू टेकडी राहुल नगर परिसरात दोन दिवसीय पॅन कार्ड व आभा कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले.
राजवीर जनहित संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रमू पत्रकार यांच्या मार्गदर्शनात राजवीर संघटना सातत्याने विविध उपक्रम राबवून गोरगरीब जनतेपर्यंत शासकीय योजनांचा लाभ पोहोचविण्याचे काम करीत आहेत. अमरावती शहर व बडनेरा शहरातील जनता त्याच धर्तीवर विभागातील बिच्छू टेकडी राहुल नगर येथील राजवीर संघटनेच्या कार्यालयात दोन दिवसीय पॅन कार्ड व आभा कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गरजू नागरिकांनी सहभाग घेतला होता. मोफत पॅन कार्ड आणि आभा हेल्दी कार्ड दिलेत. आभा कार्ड नंतर आयुष्यमान कार्ड बनवले जाते, ज्यामध्ये गरीब गरजू नागरिकांना पाच लाखांपर्यंतच्या आरोग्यदायी खर्च सरकारकडून दिले जातात. अशा प्रकारे आजच्या काळात नागरिकांच्या वाढत्या गरजा लक्षात घेता आणि सर्व कागदपत्रे तयार ठेवून ओळख पटविण्यासाठी पॅन कार्ड आवश्यक आहे. या पॅन कार्डमध्ये देखील राजवीर संस्थेची सुविधा या शिबिरात बिच्छू टेकडी, चपराशीपुरा, राहुलनगर, एकतानगर, गजानन नगर, नंदनवन कॉलनी, जेल क्वार्टर येथे आयोजित दोन दिवसीय शिबिरात उपलब्ध करून नागरिकांसाठी तयार करण्यात आले. अंधविद्यालय, देवीनगर, आशियाना क्लब, वीट येथील सुमारे तीनशेहून अधिक स्त्री पुरुष युवकांनी भट्टी संकुलाचा लाभ घेतला. राजवीर संघटना ही संपूर्ण अमरावती शहरात असेच नियोजन व शिबिरे राबविणार आहेत.